दंगेकरांचा आमचा नुसता पंगा नाही निवडणूक एकमेकाची विरुद्ध लढली मग सामान्य म्हणून असे शोध वापरतो पंगा बिंगा निवडणूक पण एकमेकाची विरुद्ध लढली एकदा हरलो दोनदा त्यांना हरवलं राजकारणामध्ये आणि समाजकारणामध्ये एखादी गोष्ट ही काळाच्या रोगात बदलत असते याची मानसिक तयारी असणारे आम्ही आहोत त्याचं कारण तीन पक्षांचंही सरकार आहे भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी दंगेकरांना घेण्याचा निर्णय केला असता तर मग त्याविरुद्ध मी मांडलो त्या त्या पक्षाला स्वातंत्र्य आहे कोणाला घ्यायचं कोणाला नाही घ्यायचं तिघांचं म्हणून सरकार आहे तिघे एकमेव मर्ज झालेले नाही तिघांनी तिघांची तीगान एकत्र घटना तयार केलेली नाही आणि त्यामुळे एकनाथजींना असं वाटलं की पुण्यामध्ये त्यांचं काम वाढवायचं म्हणून त्यांनी दंगेकरांना घेतलं असेल आता ते आमच्या सहयोगी पक्षाचे सदस्य झाले त्यामुळे कार्यकर्त्यांच्या मनातली भावना तो व्यक्त करणार तेवढं स्वातंत्र्य आमच्या पार्टीत आहे आमच्या विरुद्ध सुद्धा तो बोलू शकतो दंगेकरांच्या विरुद्ध का नाही बोलणार त्यामुळे कार्यकर्त्याच्या मनातली भावना जरी व्यक्त झाली असली तरी आता ते आमच्या एका प्रमुख सहयोगी पक्षाचे नेते झाल्यामुळे शक्यतो आमचा प्रयत्न क्लॅश न होऊ देण्याचा राहील मी खूप समन्वयाने पुढे जातो आणि त्यामुळेच एवढ्या प्रकारचे विषय मार्गी लावत असतो तर ज्यावेळेस त्यांचा प्रवेश झाला त्यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले की आता लोकांना कळेल एकनाथजी काय म्हणाले बघतो रात्री ते मी देवेंद्रशी बैठक पण ठरली आहे म्हणतो तुम्ही काय म्हणाला